नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्याला कम्फर्टेबल वाटतील, आपल्या वयाला शोभून दिसतील अशा कपड्यांची निवड आपण करत असतो. कॉटन, लिनन, कॉटन सिल्क अशा फॅब्रिकच्या साड्या कम्फर्टेबल वेअर म्हणून नेसल्या जातात. सध्या तर कॉटन, लिनन साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले साडींचे नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या ह्या नवीन पॅटर्नची कॉटन सिल्क साडी खूपच फॅशनमध्ये आहे. या ब्युटिफुल साडीवरती डिजिटल फ्लोरल प्रिंट केल्यामुळे ही साडी खूपच सुंदर दिसते. तसेच या साडीला जरीची विविंग केल्यामुळे ह्या साड्या खूपच आकर्षक लुक देतात. या ब्युटिफुल साडींमध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स पाहायला मिळतात. अशा साड्या कोणत्याही एज ग्रुपमधील महिलांनी नेसल्यावर तितक्याच सुंदर आणि स्मार्ट लुक देतात. कम्फर्टेबल पण मॉडर्न लुकसाठी तुम्ही अशा फॅन्सी कॉटन साड्या नक्कीच ट्राय करू शकता. सध्या कॉटन साड्याप्रमाणे तसपा सिल्क साड्याही फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या साडीवरती ट्रेंडी सिक्वेन्स वर्क केल्यामुळे ही साडी अजूनच स्टायलिश लुक देते. ह्या साड्या लाईट वेट व सॉफ्ट फॅब्रिकच्या असल्यामुळे फेस्टिवल वेअरमध्ये जर तुम्ही अशा साड्या नेसला तर साडीमध्ये कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक मिळतो. तसेच या ब्युटिफुल साडीवरती digital three D print, fancy tassels लावल्यामुळे ह्या साड्या खूपच मॉडर्न लुक देतात. फेस्टिवल वेअरमध्ये नेसण्यासाठी जर तुम्ही अशा साड्या निवडला तर साडीमध्ये हाय क्लास आणि मॉडर्न दिसाल. चाळीस ते पन्नास वयोगटातील महिलांनी जर अशा साड्या नेसल्या तर साडीमध्ये स्मार्ट, सुंदर आणि एलिगंट दिसाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.